नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Prshuram Sondge YouTube channel. आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. नगरपंचायत आणि नगर परिषदा याचे निकाल नुकतेच लागलेले आहेत आणि जल्लोषाचं मिरवणुका निघालेल्या आहेत. कुणी गुलाल उधळत आहे, फटाक्यांचे आवाज होत आहेत, आतिषबाजी चालू आहे, डीजे वाजतायत, ढोलीबाजा वाजतायत, कुणी दंड थोपडत आहे, कुणी उड्या मारताय, कुणी चित्कारताय, कुणी ओरडताय आणि आला आला वाघ आला, आला आला सिंह आला, आला आला टायगर आला, किंग ऑफ the town अशा पद्धतीचे स्टेटस आहे. सोशल मीडियावर जो एकंदरीत माहोल आहे तो फार भयंकर आहे. म्हणजे हे माणसांची निवडणूक आहे आणि याच्यामध्ये वाघ कसे जिंकतायत, याचे टायगर कसे काय जिंकतायत, तर हा खरा प्रश्न आहे. ज्याला तुम्ही वाघ म्हणता, ज्याला तुम्ही सिंह म्हणता, ज्याला तुम्ही टायगर म्हणता, हीच लोक पुन्हा सर्वसामान्य माणसं अन्याय करतात. तुम्ही पाहिलंच असेल, अनेक जिल्ह्यामधून, अनेक तालुक्यामधून हे लोकांचं जंगलराज सुद्धा सुरू आहे. कारण ती आपलीच बोंब आहे की अनेक लोक हे जंगलराज आणतायत, गुंडगिरी करतायत, गुंडागर्दी करतायत. कारण तुम्ही त्यांना वाघ, सिंह, टायगर असे संबोधन देत आहेत. ही माणसं आहेत, पण तुम्ही त्यांना वाघाच्या सिंहाची उपमा देता आणि मग त्यांचं सुद्धा फिलिंग होत आहे की आपण वाघ आहोत, आपण सिंह आहोत, मग आपण काहीतरी जंगलचे राजा आहोत आणि मग ते जंगलराज सुरू करतायत आणि पुन्हा आपणच बोंब मारतो की आता जंगलराज सुरू झाला, जंगलराज सुरू झाला. हे तर होणारच आहे. पण ज्यांना तुम्ही डोक्यावर घेतलेला आहे, आज तुमचा विजय त्यांचा विजय झालेला आहे. विजय मिरवणुकामध्ये तुम्ही नाचतायत, त्यांना खांद्यावर घेतायत, त्यांना डोक्यावर घेतायत, पण हे काही दिवसाचं आहे. तुमचं जे वाघ जिंकलाय, तुमचा जो सिंह जिंकलाय, तो टायगर जिंकलाय, हे लोकांच्या भावनेतून जिंकलेले आहेत. पण जेव्हा लोक डोक्यावर घेतात, डोक्यावर घेऊन नाचतात, तीच लोक तुम्हाला कधी पायदळी तुडवतील हे सुद्धा सांगता येणार नाही. एकदा नेपोलियन बोनापार्ट एक मोठा विजय संपादन करून तो त्याच्या राज्यामध्ये गेला होता. राज्यात गेल्यानंतर त्याची एक विजय मिरवणूक निघाली. लोकांनी त्याला खांद्यावर घेतलं होतं, त्याला डोक्यावर घेतलं होतं, लोक सारे नाचत होते. पण नेपोलियन बोनापार्ट हा काही भावनाविवश झाला नाही. लोकांचा सारा जल्लोष पाहून तो मात्र शांत होता. लोक सारे नाचत होते, ओरडत होते, ढोल वाजत होते, तुताऱ्या वाजत होते आणि तो स्थित प्रज्ञासारखाही सारं पाहत होता. त्यालाच जरी डोक्यावर घेऊन नाचत असतील तरी त्याला जी पूर्ण जाणीव होती, तो शांतच होता.
तेव्हा त्याला एक जणांना विचारलं की नेपोलियन बोनापार्ट, तुमच्या राज्यामध्ये तुमच्यावर लोक फार प्रेम करतात, तुमच्या प्रत्येक विजयाचं ते सेलिब्रेशन करतात, विजय उत्सव किती थाटामाटात साजरे करतात आणि किती लोक तुमच्यावर प्रेम करतात, सर्वांनी तुम्हाला खांद्यावर उचलून घेतलेलं आहे, डोक्यावर घेतलेलं आहे आणि डोक्यावर उचलून घेऊन ते नाचतायत. तेव्हा नेपोलियन बोनापार्ट उत्तर देतो, ही लोक आता मला घेऊन नाचतायत, पण हे लोक कधी मला पायाखाली घेतील आणि पायदळी तुडवतील हे मला कळणार नाही. कारण हे एक विजयाचा उन्माद असतो. जी डोक्यावर घेणारी माणसं असतात तेच कधीतरी मला पायदळी तुडवतील आणि हे मलाही कळणार नाही. त्याच्यामुळं विजयी पचवता आला पाहिजे, अपयशी सहन करता आलं पाहिजे. ह्या माणसाच्या राज्यामध्ये कोणी वाघ नसतो, कोणी सिंह नसतो, कोणी टायगर नसतो, कारण या माणसांच्या निवडणुका झालेल्या आहेत. तुम्ही ज्याला वाघ म्हणता, ज्याला सिंह म्हणता, ज्याला टायगर म्हणता, ही सारी माणसं आहेत, माणसाने निवडून दिलेले आहेत. तुम्ही दंड थोपाडताय, तुम्ही गुलाल उधळताय, तुम्ही डीजे वाजवताय, तुम्ही जे पराभूत झाले त्यांच्या दारात जाऊन गुलाल खेळताय. हा विजयाचा उन्माद आहे. यशही पचवता आलं पाहिजे, कारण जिंकले ते आज टायगर झालेत, सिंह झालेत, वाघ झालेत आणि जे पराभूत झालेत ते कुत्रे आहेत, ते मांजरं आहेत, ते कोल्हे आहेत. अरे लोकभावना आहे, लोकांचा कल आहे, ही निवडणूक आहे, ही काही लढाई नाही. त्याच्यामुळं आज लोकांची भावना जिंकण्याच्या बाजूनं होत्या, उद्याच्याला लोकभावना बदलू शकते, लोक तुम्हाला कायमचं घरी बसू शकतात. त्यामुळं जे काही जल्लोष करायचे आहेत ते त्याच्यामध्ये उन्माद असू नये आणि जे काही पराभूत झालेत त्यांनी खचून जायचं कारण नाही, कारण ही लोक आहेत, लोकांची भावना आहे आणि लोकभावना बदलत असते, कारण मन चंचल असतं. त्याच्यामुळं हारणं जिंकणं हे खेळामध्ये, युद्धामध्ये, लढाईमध्ये, निवडणुकीमध्ये अपरिहार्यच असतं. आणि कुणीतरी हरणार आहे, कुणीतरी जिंकणार आहे, पण ज्यांनी जिंकलं त्यांनी उन्माद करू नये. जिंकणं म्हणजे जबाबदारी स्वीकारणं आहे. तुम्ही जे शब्द दिलेत ते शब्द लोकांना पाळायचे. नुसतं गुलाल खेळला, तुम्ही डीजे वाजवले, नाचलात म्हणजे तुमची जबाबदारी संपली असं नाही आहे. कारण तुम्हाला सुद्धा लोकांच्या शब्दाला जागायचं आहे आणि जेव्हा लोकांच्या शब्दाला तुम्ही जागणार नाही, हेच लोक तुम्हाला कधी फेकून देतील हेही कळणार नाही. धन्यवाद. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंट करून मला कळवा, लाईक करा, शेअर करा.